तेजस्विनी मॅडमचं काम ही खूप छान आहे आणि त्यांनी शाळेला पण चांगले योगदान देते देतात किंवा शाळेसाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे आणि विकास पण करतील आणि युवकांचा पूर्ण सपोर्ट आहे त्यांना.
शंभर टक्के निवडून येतात.
महिला म्हणून सक्षम आहेत का त्या?
आहेत.
निर्णय घेण्याची क्षमता वगैरे आहे का त्यांच्या?
हो, आहे आहे, क्षमता आहे, निर्णय घेण्याची क्षमता आहे, त्या निवडून येतात नगर.
वहिनी साहेब ह्या खूप काम, खूप त्यांचं मोठं कार्य आहे. त्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक या सर्व कार्यामध्ये त्या खूप मोठ्या पदावरती आम्हाला नेऊन पोचवत आहेत आणि प्रत्येक कार्य त्यांचं खूप हेतुपूर्वक असतं आणि त्यात त्यांचा स्वतःचा स्वार्थ कधीच नसतो. प्रत्येक फक्त त्यांचं एवढंच हेतू असतो की प्रत्येक कलाकाराला पुढं नेलं पाहिजे आणि त्याला त्याच्या त्याच्या कलेसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. हे सपोर्टिंग सिस्टीम वहिनींकडूनच शिकायला पाहिजे, कारण आम्ही आता सध्या समोरासमोर वहिनींना पाहिलेलं आहे. त्यांची ती मंजूळ वाणी अगदी खूप असं आपल्याला साजेसं असं वाटतं त्यांचं.
नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूज आणि महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दर्शक हो, सध्या नुकतेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाला सुरुवात झालेली आहे, त्यांच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. प्रत्यक्ष नऊ महिन्याच्या प्रतीक्षेनंतर या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक जनतेमध्ये आणि एकंदरीत उमेदवारामध्ये या ठिकाणी या निवडणुकीला समोर जाण्यासाठी उत्सुकता दिसते आपल्याला. परंतु आपण या ठिकाणी सध्या सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या तालुक्यामध्ये आहोत, संतांच्या भूमीमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण येथील नगर परिषद नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. एकंदरीत या ठिकाणी पाहतोय आपण की या ठिकाणी नगराचे नगराध्यक्ष पदासाठी चुरस असलेले आपल्याला जाणून येते. तर एकीकडे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी तेजस्विनी कदम, तर दुसरीकडे अजित आप्पा जगताप यांच्या मिसेस सुप्रिया जगताप या देखील या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेले आपल्याला जा दिसून येते. तर मात्र इतरही काही उमेदवार आहेत, तर आपण प्रत्यक्ष पाहूया या ठिकाणी काय नेमकी चर्चा आहे, एकंदरीत काय चित्र आहे. तर दर्शको, यासाठी दहा नोव्हेंबरपासून अर्ज भरण्याला सुरुवात झालेली आहे. सतरा तारीख ही अंतिम तारीख आहे. अठरा तारखेला अर्ज छाननीचं माग माघार घेण्याची तारीख आहे. त्यानंतर दोन तारखेला यासाठी मतदान होणार आहे. पण तत्पूर्वी या ठिकाणी जनतेच्या समस्या काय आहेत, जनतेच्या मनात काय भावना आहेत, एकंदरीत जनतेचं चित्र काय, जनतेला काय वाटतं, त्यांच्या समस्या काय आहेत, तिथले समस्या सुटलेल्या आहेत का, किंवा त्यांचा नगराध्यक्ष कोण असणार आहे त्यांच्या मनातला, हे देखील जाणून घेणार आहोत. काय चित्र आहे ते स्पष्ट आपण या ठिकाणी जाणून घेऊया. जया प्रत्यक्ष चर्चा ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी धन्यवाद.
मी जर इकडे बोललो तर तू स्टेट बघून बोलायचं. झालं. प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मंगळवेढा नगराध्यक्षासाठी उभारणार आहेत, ते इच्छुक आहेत, त्यांची रणनीती सुद्धा सुरू आहे. मग तुला एक तरुण म्हणून काय वाटतंय की मंगळवेढा शहर आणि शहरातले युवक हे काय करतील नक्की, तुला काय वाटतंय?
तेजस्विनी मॅडमचं काम ही खूप छान आहे आणि त्यांनी शाळेला पण चांगले योगदान देते देतात किंवा शाळेसाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे आणि विकास पण करतील आणि युवकांचा पूर्ण सपोर्ट आहे त्यांना, विद्यार्थी म्हटले तरी बी, आणि महिलांचाही पूर्ण सपोर्ट आहे.
एक
तरी आम्ही युवक सर्व त्यांच्या पाठीमागं आहोत.
सक्षम महिला नेतृत्व त्या देऊ शकतात का मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी?
हो, देऊ शकतात, काही सो प्रॉब्लेम नाही, देऊ शकतात. त्यांची तेवढी ताकद बी आहे, सपोर्ट सिस्टीम आहे, खूप चांगली आहे.
मतदान होईल का त्यांना?
हो, मतदान होते, शंभर टक्के मतदान होते त्यांना.
तेजस्विनी कदम नगराध्यक्ष पदासाठी उभारणार आहेत, मतदान होईल का त्यांना मंगळवेढ्यात?
हम्म, इसमें कदम. हाँ, होईल क्या मतदान? म्हणजे नहीं आता मराठी ज़्यादा.
बरं ठीक आहे, चांगलं मतदान होईल म्हणा.
हाँ हाँ, अच्छा मतदान होते क्या नहीं? चांगलं. हाँ
कैसे
उनको मतदान हो होएगा क्या?
हाँ, होएगा मतदान, होएगा.
अच्छा, एक महिला बोल के सक्षम है क्या?
अच्छा होएगा मतदान. हाँ, है है, कोई नहीं.
मतदान होईल ना.
हम्म
महिला बोल के सक्षम है क्या?
एक महिला सक्षम एकदम आहे आणि मतदान पूर्ण होईल.
होणार.
हां हां, नगराध्यक्षपद उमेदवार त्यांचं नाव काय मला तेवढं माहित.
नगराध्यक्ष पदासाठी ते उमेदवार उत्तम आहे.
तेजस्विनी कदम,
कदम.
तेजस्विनी कदम, त्यांचं मतदान पण होईल.
हम्म होणार.
उनको मतदान हो होएगा क्या?
हो, हा होईल.
उनका कार्य कैसा है? अच्छा है क्या?
आजच्या आहे कार्य.
अच्छा है.
हम्म.
विकास सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष मंगळवेढा पदासाठी उभारणार आहेत, त्यांना मतदान कशा पद्धतीने होईल?
हं.
मतदान होईल का मंगळवेढ्यामध्ये?
होईल ना.
महिला म्हणून एक सक्षम नेतृत्व आहेत का त्या?
हो, आहेत.
मतदान होईल त्यांना?
हो, होणार.
त्यांचं कार्य कसं?
छान वाटलं. माझा अजून एवढा संपर्क पण छान आहे त्यांचं कार्य म्हणजे.
हां.
मॅडम मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, त्या उभारणार आहेत निवडणुकीला, मतदान त्यांना होईल का मंगळवेढ्यात?
एवढं काय बोलतो. होते, शंभर टक्के निवडून येतात.
महिला म्हणून सक्षम आहेत का त्या?
आहेत.
निर्णय घेण्याची क्षमता वगैरे आहे का त्यांची?
हो, आहे आहे, क्षमता आहे, निर्णय घेण्याची क्षमता आहे. त्या निवडून येतात नगरपालिकेत, त्यांना सगळी ओळखतात, त्यांचं काम पण चांगलं आहे सगळ्या दृष्टीनं, त्यामुळे त्या निवडून येणारच.
काय वाटतं, एक सक्षम महिला नेतृत्व म्हणून त्या मंगळवेढेकर त्यांना स्वीकारतील का?
आदरणीय आमच्या आमच्या म्हणजेच आपल्या सर्वांच्या वहिनी साहेब ह्या खूप काम खूप त्यांचं मोठं कार्य आहे. त्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक या सर्व कार्यामध्ये त्या खूप मोठ्या पदावरती आम्हाला नेऊन पोचवत आहेत आणि प्रत्येक कार्य त्यांचं खूप हेतुपूर्वक असतं आणि त्यात त्यांचा स्वतःचा स्वार्थ कधीच नसतो. प्रत्येक फक्त त्यांचं एवढाच हेतू असतो की प्रत्येक कलाकाराला पुढं नेलं पाहिजे आणि त्याला त्याच्या त्याच्या कलेसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. हे सपोर्टिंग सिस्टीम वहिनींकडूनच शिकायला पाहिजे, कारण आम्ही आता सध्या समोरासमोर वहिनींना पाहिलेलं आहे. त्यांची ती मंजूळ वाणी अगदी खूप असं आपल्याला साजेसं असं वाटतं. त्यांचं अगदी राहणीमान आपल्याला सहजासहजी बोलून जातात त्या वहिनी. अगदी कोणालाही लहान मुलालाही विचारलं तरी त्या वहिनींचं नाव अगदी त्यांच्या तोंडून येईल असं या वहिनींचं कार्य आहे.
मंगळवेढेकर त्यांना एक सक्षम नगराध्यक्ष म्हणून स्वीकारतील का?
नक्कीच स्वीकारतील, कारण त्यांचं कार्य चांगलं आहे, हेतू चांगला आहे, त्या सर्व कार्यामध्ये पुढे आलेल्या आहेत. आता समाज कार्यासाठी त्या पुढे उतरलेल्या आहेत. मग त्यांचं समाजकार्य हे नक्कीच खूप कौतुकास्पद होईल आणि मला असं वाटतं की प्रत्येक भगिनीनं ह्या वहिनींना निवडून दिलं पाहिजे आणि ह्या समाजासाठी जे मोठं कार्य होईल ते खरंच कार्य त्यांनी पाहिलं पाहिजे. त्यांचं कार्य अगदीच तोलामोलाचं आहे वहिनींचं आणि ह्या वहिनींचं वहिनींना मी या पदासाठी खूप खूप शुभेच्छा देते.
ती कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी मंगळवेढा नगर परिषदेसाठी उभारणार आहेत. एक मंगळवेढेकर काय अपेक्षा घेऊन त्यांच्याकडून बघत आहेत आता सध्या परिस्थिती?
प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम वहिनी यांचं कार्य पाहिलं तर शैक्षणिक क्षेत्रात आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्या आघाडीवरच आहेत. ज्या एक विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं घडवू शकतात त्या मंगळवेढ्याचा विकास हा नक्कीच करणार, त्यात काही वादच नाही. त्यामुळं त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी उभा राहावं आणि सर्व आम्हा सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे.
निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे का?
हो, अतिशय उत्तमरित्या ते निर्णय घेऊ शकतात.
सर्वसामान्य मंगळवेढेकर आणि विशेषतः महिला असेल, महिलांसाठी मंगळवेढ्यामध्ये खूप कमी काम झालेलं आहे, तर त्यांच्याकडून अपेक्षा आहेत, त्या काम करतील का खूप चांगल्या पद्धतीने?
हं. होय, चांगल्या पद्धतीनं काम करतील. शिवछत्रपतींच्या एकोणीस फेब्रुवारी ज्यावेळेस जयंती असते तेव्हा आम्ही त्यांचं कार्य सतत पाहतो. ज्या महिला घरी आहेत त्यांना घरातून बाहेर एक व्यासपीठ देणं, फेटा रॅली, त्या रॅलीमध्ये सर्व महिला आपल्या मंगळवेढ्यातल्या उपस्थित असतात आणि हे एक मोठं सामाजिक कार्य आहे तळागाळातील महिलांसाठी. त्यामुळे त्या नक्कीच या पदासाठी सक्षम आहेत असं मला वाटतं.
मी प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी उभारतायत. तुम्हाला काय वाटतं, मतदान त्यांना मंगळवेढ्यातून कशा पद्धतीने होईल?
आमच्या उपप्राचार्या सौ तेजस्विनी कदम मॅडम ह्या नक्कीच धडाडीच्या नेतृत्व करणाऱ्या अशा त्या आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी त्या उभ्या आहेत. त्या खूप सक्षम, धडपड करणाऱ्या, निर्णय घेणाऱ्या अशा आहेत. त्यामुळे नक्कीच त्यांना मंगळवेढ्यातून सगळे जण मतदान करतील, उत्तमरित्या मतदान होईल आणि आमच्या सगळ्यांचा पाठिंबा त्यांच्याशी त्यांचा आहे. आमचा आशीर्वादही त्यांना आहे.
इथे ताई, तुम्हाला काय वाटतंय, उभारतायत, चांगलं मतदान होईल म्हणा?
नाही नाही. हो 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 मग एक नंबर होईल होईल.
होईल का मतदान त्यांना?
सक्षम उमेदवार असं वाटतं,
सक्षम सक्षम होते. हो.
विकास होईल मंगळवेढ्याचा?
हो, विकास होणार होणार.
ताई, तुम्हाला काय वाटतंय, ते उभारणार आहेत, मतदान त्यांना होईल का चांगलं?
हा, भरघोस मतदान होईल त्यांना. म्हणजे ते कदमताई चांगले आहेत त्यांनी, म्हणजे निवडून येतीलच, नक्कीच निवडून येतील.
ठीक आहे,
आमचं म्हणजे पाठिंबा आहे.
धन्यवाद. थांबा आता.
होय.
तेजस्विनी कदम मॅडम मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी उभारणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय, त्यांना मंगळवेढ्यातून मतदान होईल का?
होत आहे, भरपूर होत आहे.
काय कारण आहे त्यांना भरपूर मतदान होण्याचं मंगळवेढ्यातून?
आणि त्यांच्या इच्छा आहे समजायची मंगळवेढा करायची.
एक महिला सक्षम नेतृत्व देतील का?
देतील.
निर्णय क्षमता त्यांच्याकडे आहे का?
हाय.
मग मंगळवेढेकर काय निर्णय घेतील, त्यांना मतदान होईल का?
होईल, देत मग येणार.
मतदान होईल का?
होत आहे.